गोविंद बर्गे मृत्यू प्रकरणाला धक्कादायक वळण पिस्तुलीबद्दल पोलिसांनी कोर्टात दिली मोठी माहिती नमस्कार मंडळी कला केंद्रातील नर्तिकेच्या प्रेमात पडून पैसा उधळला सोन्यानं मडवलं आणि जमीनसुद्धा नावर केली पण तिच्या प्रेमात अडकलेल्या बीडमधील गेवराई येथील लोखामसलाचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी पूजाच्या धमक्यांना घाबरून डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली पण या प्रकरणाला आता धक्कादायक वळण मिळालं आहे ज्या पिस्तुलीतून गोविंद बर्गेंनी आत्महत्या केली ती पिस्तूल बर्गेंची नसल्याची माहिती पोला पोलिसांनी कोर्टात दिली आहे त्यामुळे ही पिस्तूल नेमकी कोणाची हा प्रश्न आता उपस्थित झाला आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गोविंद बर्गे यांनी वैराग इथं पूजा गायकवाडच्या घरासमोर एका कारमध्ये डोक्यात गोळी घालून आत्महत्या केली होती या प्रकरणी पारगाव येथील कला केंद्रातील नर्तिका पूजा गायकवाडला पोलिसांनी अटक केली आहे कोठडी संपल्यानंतर पूजाला आज शनिवारी बार्शी न्यायालयात हजर करण्यात आलं होतं यावेळी पोलिसांनी गोविंद बर्गे यांनी आत्महत्या के केली त्यावेळी वापरलेल्या पुस्तुलीबद्दल नवीन दावा केला आहे ज्या दिवशी बर्गेंनी आत्महत्या के केली त्या दिवशी गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांच्यामध्ये फोनवर काय संवाद झाला हे तपासायचं आहे यासाठी पूजा गायकवाडच्या फोनचा सी डी आर काढणं गरजेचं आहे आणि त्याचं विश्लेषण करणं आहे गोविंद बर्गे यांनी गोळी झाडून ज्या पिस्तुलीनं आत्महत्या केली ते, के ते पिस्तूल गोविंद बर्गेंचं नसल्याचं समोर आलं आहे गोविंद बर्गे, बर्गे यांच्या नावावर कोणत्याही प्रकारचे पिस्तूल नसल्याचं तपासात उघड झालं आहे सदर पिस्तूल हे बर्गे यांनी दुसऱ्याकडून खरेदी केलं असावं असा दावा पोलिसांनी कोर्टात केला आहे या पिस्तुलीचा पत्रव्यवहार संबंधित विभागाकडे सुरू आहे कला केंद्रात काम करणारी पूजा गायकवाड हिने गोविंद बर्गे यांच्यासारख्या किती जणांना फसवला आहे याचा तपास पोलिसांना करायचा आहे त्यामुळे तिची कोणत्या बँकेत खाते आहेत बँक स्टेटमेंटवरून आर्थिक व्यवहारांची तपासणी पोलीस करणार आहेत पूजा गायकवाड हिने गोविंद बर्गे यासारखं कोणाला फसवलं आहे याचाही तपास पोलीस करत आहेत पोलिसांनी पूजा गायकवाडने अजून एक खरेदी विक्रीचा दस्तावेज सांगितला आहे तो मिळवण्यासाठी पोलीस कोठडी मिळावी ज्या दिवशी गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केली त्या दिवशी बर्गे यांनी पूजाला फोन केले होते त्या दोघांचे कॉल डिटेल्स आणि चॅटिंग यातून काय काय तपास होऊ शकतो या संदर्भात युक्तिवाद करण्यात आला होता पूजा गायकवाड आणि इतर जे बँक खाते आहेत त्याच्या तपासणीसाठी यातून आर्थिक व्यवहार उघड होतील असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला आहे कोर्टांनी दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतला आहे पोलिसांनी पूजा गायकवाड हिच्या पुढील तपासासाठी वैराग पोलिसांना पाच दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती बार्शी न्यायालयाने पूजा गायकवाडला दोन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे त्यामुळे आता पोलीस पूजाने किती संपवती जमवली बर्गे यांच्याशी फोनवर काय बोलली चॅट काय केलं याचा तपास करणार आहे धन्यवाद